घरी कोणी पाहुणे येत असतील ना तर पराठा आणि भाजीवाला कॉम्बिनेशन ट्राय कर सकते हैं अँड हा पराठा बच्चों के लंच बॉक्समध्येही देऊ शकता. खूप छान टेस्टला लागते आणि सिंपल आचारसोबत या दहीसोबत. हिवाळा चालू असल्यामुळे मार्केटमध्ये फ्रेश फ्रेश भाज्याही आहेत आणि आज मी मटर घेऊन आले, पण मला आज मशरूम नाही मिळाली, तर मी आज भाजीमध्ये वांगा मिक्स करून घेते. यामध्ये जर तुम्ही मशरूम मिक्स केलीत ना तर भाजी खूप छान लागेल. पापडीचे वरचे शेरो काढून पापडी आतून चेक करून घ्यायची, आतमध्ये कीडबीड लागले की नाही ते. पापडीला आतमध्ये कीडही लागलेली असते. फरसबी भाजी मला रेस्टॉरंट स्टाईल बनवायची होती, पण आज मशरूम न मिळाल्यामुळे थोडं चेंज केलं आणि वांगा मिक्स करून भाजी बनवून घेतली. वांग्याचे मोठे मोठे तुकडे करून बटाटे कट करताना पातळ कट करून घ्यायचं नाही आहे, मोठे मोठे तुकड्यानेच कट करून घ्यायचं आहे. भाजी कुकरला लावणार आहोत, त्यामुळे भाजी जरी मोठे मोठे खडणी आणि मोठे मोठे तुकड्याने कट केले तरी काही फरक पडत नाही आणि ती मॅशच होणार आहे. एक कांदा आणि टॅमॅटो. कांद्याच्या पातीने कोणत्याही भाजीला कांद्यापेक्षा छान टेस्ट येते. कांद्याच्या पातीचा कांदा साईडला काढून फक्त हिरवी पातच घेतलेली आहे. मिरची तुम्ही बारीकही कट करू शकता, मी उभ्या उभ्या लांब लांब कट करून घेतलेत. लसूण अँड आला, दोन चमचे ऑइल, दालचिनी एक, तेजपत्ता, चॉप केलेला लसूण, अनियन, ग्रीन चिली, कांद्याची पात आणि टॅमॅटो मिक्स करून गरम मसाला, हळद, तिखट मसाला, तिखट मसाला तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. मसाले पूर्ण सौते करून मटर मिक्स करून दोन ते तीन मिनटे मटर सौते करून घ्यायचे आहे. सर्व भाज्या कट केलेल्या मिक्स करून, यामध्ये मशरूम नाही मिक्स केलेली, तुम्ही मशरूमही मिक्स करा. याच पद्धतीत रेस्टॉरंटमध्येही भाजी बनवली जाते. चवीपुरता मीठ, जास्त पाणी ओतून नाही घ्यायचं आहे, दीड वाटी पाणी ओतून घेतलं आहे. ही भाजी जास्त वाफूनच शिजवली जाते. कुकरमध्ये पूर्ण मॅश आणि पूर्ण शिजून निघण्यासाठी म्हणून कुकरमध्ये शिजवली जाते. कुकरला लीड लावून कुकरच्या तीन सीट्या काढून घ्यायच्या आहेत. जर भाजी मॅश नसेल झाली तर मॅशरने मॅश करून घ्यायची आहे. पलीने जर मॅश होत असेल तर पलीनेही मॅश करून घ्यायची भाजी. तडका लावण्यासाठी तेल, जिरा, हिंग, मिरची, कलरसाठी रेड चिली पावडर. भाजीला वरून तडका लावून घ्यायचा आहे. याच पद्धतीत रेस्टॉरंट स्टाईल भाजी बनवली जाते. घरी कोणी पाहुणे येत असेल ना तर ही उत्तम भाजी आणि त्यासोबत पराठा, वरून कोथिंबीर. पराठे बनवण्यासाठी मी पीठ पहिलाच मळून ठेवला होता. गव्हाचा पीठ, दही आणि चवीनुसार मीठ. डो मळून रेस्ट करत ठेवला होता. चपाती लाटून तेल, रेड चिली पावडर आणि कोथिंबीर, मसाला तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे. चपातीला लांब लांब कट करून याच पद्धतीत पराठ्याला खूप सारे कट लावू शकता, खूप लच्छे येण्यासाठी. रोलिंग करून एकावर एक रोलिंग करून घ्यायचं आहे. रोलिंग करून स्ट्रेच करून एकत्र करून घ्यायचं आहे.
लास्टची एंड असेल ती मागच्या साईडला चिपकवून, जेणेकरून सुटायला नको म्हणून. याच पद्धतीत सर्व लच्छे पराठे तयार करून घ्यायचे आहेत. सेकंड पराठा या पद्धतीतही करू शकता, कट न लावता. एकावर एक लेअर ठेवून त्याच पद्धतीत एकत्र पराठा करून लास्टची एंड असेल ती खाली चिपकवून घ्यायची आहे. पराठे हलक्या हातानेच लाटून घ्यायचे आहेत. मिरची, लसूण, खोबऱ्याच्या चटणीचा पराठा. चपाती लाटून तेल चटणी मिक्स करून चपातीवर पसरवून घ्यायचं आहे. तीच प्रोसेस एकत्र करून लास्टची एंड खाली चिपकवून पराठ्याला पीठ लावून रोलिंग करून घ्यायचं आहे. तवा गरम करून तेल लावून आणि सर्व पराठे भाजून घ्यायचे आहेत. लच्छेवाले पराठे कशासोबतही छान लागतात, लोणच्यासोबत नाही तर दह्यासोबत. दोन टाईपचे पराठे, मग एक मसालावाला पराठा आणि एक चटणीवाला पराठा. चटणीवाला पराठा आहे तो छान लागतोय, एकदा ट्राय नक्की करून बघा. घरी कोणी गेस्ट येत असतील तर पटकन आणि झटपट जेवण तयार होतोय. भाजी कशासोबतही छान लागते, पण पराठ्यासोबत एक नंबर. प्लेटमध्ये सर्व करून I video आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.